आज दिनांक 18/9/2025 एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने पोलीस निरीक्षक निकम, तळोदा पोलीस स्टेशन यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, नंदुरबार शहरातील शिंदी कॉलनी येथे आदिवासी तरुण जय राजू वळवी याची चाकूने हत्या करणाऱ्या आरोपीस फाशीची शिक्षा देण्याबाबत व इतर आरोपींच्या संदर्भात पुन्हा चौकशी करण्यात यावी. नंदुरबार शहरातील शिंदी कॉलनी येथे एक आदिवासी तरुण जय राजू वळवी याच्यावर आरोपीने पूर्वनियोजितपणे स्कूटीने येऊन चाकूने पोटावर वार केला. त्या घटनेनंतर त्यास तातडीने दवाखान्यात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना अत्यंत गंभीर असून यामध्ये मुख्य आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे तसेच चेतन चौधरी सहभाग असल्याचा संशय आहे. त्यामुळे या प्रकरणात सखोल व निष्पक्ष चौकशी करून सर्व संबंधित आरोपींना अटक करण्यात यावी, अशी मागणी आहे. तसेच मुख्य आरोपी विरुद्धचा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून त्यास कठोरात कठोर शिक्षा म्हणजेच फाशीची शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात अशा प्रकारच्या घटनांना आळा बसेल. त्यावेळी संघटनेचे अँड. गणपत पाडवी, तळोदा तालुका अध्यक्ष दिनेश पाडवी, गोपीदादा पावरा, मुकेश पाडवी, कल्पेश पाडवी, गेंदू वसावे आदी उपस्थित होते.